आज आप आए हैं, कल भी आपको आना है. आज आप आए हैं, कल भी आपको आना है. लगता है हमारा रिश्ता बहुत पुराना है, बहुत पुराना है.
केंद्र प्रमुख गायकवाड साहेब, विस्तार अधिकारी काळंबे मॅडम, गट शिक्षण अधिकारी जाधव साहेब, आपले आमच्या शाळेतर्फे हार्दिक स्वागत. आपण आम- आपण आमच्या शाळेत आलात, आम्हाला फार आनंद झाला. मागच्या वेळी तुम्ही म्हणाला होता की असे काही चांगले काम करा की आम्ही पुन्हा येऊ. आमच्या मुलांनी खरंच चांगले काम केले आहे, म्हणून तुम्ही आला आहात. पुढच्या वर्षी आम्ही चांगले काम करू. आमचे कौतुक करायला तुम्हाला परत यावे लागेल. आम्ही परत यायला असे मी बोलते आणि थांबते. धन्यवाद.
गट शिक्षणाधिकारी जाधव साहेब, विस्तार अधिकारी कळंबे मॅडम, कुवर पीठाच्या कुवर मॅडम, केंद्र प्रमुख गायकवाड सर आमचं स्वागत करण्यासाठी आमच्या गावात आले, त्याबद्दल मी दोनवाड शाळेतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जिल्हास्तरीय खो खो आणि कबड्डी स्पर्धेमध्ये आम्हाला जेव्हा यश मिळालं तेव्हा आमचा आनंद एकपट होता आणि काल आम्हाला पेठ इथे आमंत्रण केलं तेव्हा मोठा कार्यक्रम झाला, तिथे आमचा आनंद दुप्पट झाला आणि आज आमच्या गावात सर्वांनी येऊन आम्हाला आनंद दिला, ते आनंद तिप्पट झालं. मागच्या वेळी जाधव साहेब आमच्या शाळेवरती आले होते, तेव्हा मी माझ्या भाषणात सांगितले होते की आज आप आए हैं, कल भी आपको आना है. आज आप आए हैं, कल भी आपको आना है. लगता है हमारा रिश्ता बहुत पुराना है, बहुत पुराना है. ते म्हणत तुम्ही चांगले चांगलं काम करा आणि आम्ही परत येऊ. तेव्हा आम्ही चांगलं काम केलं आणि तुम्ही परत आले. आमची ही शाळा आदर्श शाळा असून आमच्या शाळेमध्ये शिक्षणाबरोबर गाणी, नृत्य, गोष्टी, खेळ इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. आमच्या शाळेमध्ये एकूण आठ शिक्षक आहेत. एका इमारतीला चार खांब असतात, पण आमच्या शाळेमध्ये एकूण आठ शिक्षक आहेत, ते तरी मजबूत. आमच्या शाळेमध्ये कोणी खेळ शिकवतं तर कोणी डान्स शिकवतं, तर कोणी वक्तृत्व शिकवतं, तर कोणी चित्र शिकवतं, कोणी आमच्या पाठीशी प्रेरणा देतं, असे आमचे शिक्षक आहेत. आणि आमच्या शिक्षकाचा मोठा वाटा आहे आणि त्याच्यापेक्षा गावकऱ्यांचा मोठा वाटा आहे. आमच्या गाव आमच्या गावकऱ्यांनी आम्हाला खेळण्यासाठी जो मैदान तयार करून दिलं ते सुद्धा गावकऱ्यांच्या मदतीनेच आणि गावकऱ्यांचं हृदय मोठं असल्यामुळे ते मैदान सुद्धा मोठेच आहे. आम्हाला त्यांच्यामुळे यश मिळतं. आम्ही खरे यशाचे मानकरी आहोत. आम्ही जेव्हा जेव्हा बक्षीस आणतो ना तेव्हा तेव्हा आमच्या गावातील लोक आमच्या शाळेमध्ये येऊन आमचं कौतुक करतात.
आमचा खो खोचा फायनल मॅच अतिशय चुरशीची झाली. चुरशीची मॅच असताना विकी भोये सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. पहिले हाफमध्ये ते आमचे सहा गडी आउट होते, तर त्यांचे आम्ही पाच गडी आउट केले आणि त्यांचं एकच गडी आउट, त्यांना एक पॉईंटची लीड होती. आणि आमचे विकी भोये सरांनी सांगितले की तुम्ही दहा गडी आउट करायचे, पण आमच्या कॅप्टन कॅप्टनने सांगितले की आपण बारा आउट करायचे आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही बारा आउट गडी आउट करून धावले. शेवटी जाता जाता शेरमध्ये बदल करून सांगतो की आज आप आए हैं, हमेशा आपको आना है. आज आप आए हैं, हमेशा आपको आना है, क्योंकि यह चषक हमको लाना है, क्योंकि यह चषक हमको फिर से लाना है. धन्यवाद.